आज आपण प्रथिनांनी भरपूर असलेली, परिपूर्ण असलेली अशी मिक्स कडधान्यांची उसळ कशी करायची ते बघणार आहोत आणि झटपट कुकरमध्ये बनवणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा ही उसळ अगदीच तुम्ही करू शकता, जरूर करून बघा. तर पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय कडधान्यांची उसळ. इथे माझ्याकडे फ्रीजमध्ये मिक्स कडधान्य आहेत, तर बघू शकाल हिरवे मूग आहेत, मटकी आहे, हुलगे आहेत. तर हे मिक्स कडधान्य मी इथे घेतलेलं आहे एक बोल भरून. तर सुरुवातीला हे कडधान्य घेऊयात एका बोलमध्ये. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, कांदा बारीक बारीक चिरून घेऊयात. त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, तीही काढून घेऊयात. आता गॅसवरती कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, तर उसळ फोडणीला टाकूयात. तर साधारण 2 चमचे 2 पळी आपल्याला कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल आता छान व्यवस्थित गरम झालं की यामध्ये साधारण 1 छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची तरच त्याची खमंग फोडणी बसते. तर बघू शकतात मोहरी छान तडतडायला सुरुवात झालेली आहे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये साधारण अर्धा चमचा आपल्याला इथे जिरे घालायचे आहेत. फोडणी खमंगच बसली पाहिजे तरच कुठल्याही पदार्थाचा स्वाद निखरून येतो. त्यानंतर जिरे घातल्यानंतर जिरं फुलल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. हिंगसुद्धा छान फुलून द्यायचा. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालूयात आणि छान व्यवस्थित हा कांदा गुलाबीसर रंगावरती थोडासा आपण साधारण 1 मिनिटं परतून घेऊयात. मस्त तर कांदा गुलाबीसर रंगावरती छान असा परतून झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता कांदा परतून झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं, तुम्हाला कितपत तिखट आवडेल त्या हिशोबाने. एक मोठा चमचा गोडा मसाला घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मिक्स करून घेऊयात संपूर्ण व्यवस्थित आणि साधारण 30 ते 40 सेकंद हा मसाला व्यवस्थित परतून घेऊयात. तर आता बघू शकाल मसाला व्यवस्थित आपला परतून झालेला आहे. तर यामध्ये आता हे मिक्स कडधान्य घालूयात आपण. स्वच्छ धुवून घ्यायचे सुरुवातीला आणि मगच कडधान्य यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर एक छोटासा गुळाचा खडा मी यामध्ये घालतीये, त्याने चव खूप सुंदर उतरते म्हणून गुळाचा खडा आवर्जून घाला. तुम्हाला नसेल आवडत, नाही घातला तरीसुद्धा चालू शकतं. आणि साधारण 2 ते 3 टेबलस्पूनच पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, कारण कडधान्यांना सुद्धा छान व्यवस्थित पाणी सुटतं.
तर आपल्याला एकदम पचपचीत ही उसळ करायची नाही, म्हणून 2 ते 3 टेबलस्पूनच पाणी घालायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या मीडियम आचेवरती साधारण 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथे कुकरच्या साधारण 3 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत मीडियम आचेवरती आणि गॅस संपूर्ण बंद केलेला आहे. कुकरचं प्रेशर देखील व्यवस्थित रिलीज झालेलं आहे. तर आता चेक करूयात काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल उसळीचा इथे मस्त आणि छान व्यवस्थित 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ही उसळ व्यवस्थित छान शिजवून तयार होते. तर बघू शकाल काय सुंदर ही उसळ इथे बनवून तयार झालेली आहे, झटपट बनवून तयार झालेली आहे आणि व्यवस्थित शिजलेली देखील आहे. समजा बोटाने आपण दाबायला गेलो तर बरोबर बोटचेपी ही उसळ आपली इथे शिजवून तयार झालेली आहे. मस्त पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, डब्यासाठी देऊ शकता, झटपट बनवून तयार होते. जरूर अशा पद्धतीने ही उसळ तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता ही उसळ एका प्लेटमध्ये व्यवस्थित सर्व करून घेऊयात. तर रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत ही उसळ झटपट बनवून तयार होते, अगदीच तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची आणि काय सुंदर आणि टेम्पटिंग दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही ही उसळ. जरूर अशा पद्धतीने ही उसळ तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच ही उसळ आवडेल ह्याची खात्री आहे. लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही ही उसळ देऊ शकता, त्यांना सुद्धा अतिशय आवडेल ह्याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.